Hello everyone, welcome back to our channel Prehan World. मी आहे प्रेरणा आणि घेऊन आलेले आहे एक नवीन ब्लॉग. तर आज आहे संडे आणि फ्रेंडशिप डे आहे. तर आम्ही सगळे छान असं फ्रेंड्स सगळे आलेलो आहोत छान फिरायला. विला आम्ही बुक केला होता तर लोणावळ्याला, तर तिथे आम्ही आलेलो आहे. आणि आत्ता वाजले दुपारचे 2 वाजले. आम्ही सकाळी निघालो होतो आणि ट्रॅफिक वगैरे सगळं त्याच्यामध्ये यायला 2 वाजले आम्हाला. आणि आत्ता आम्ही असं छान आलेलो आहे. तर चला, आम्ही काय कुठं विला बुक केला आहे किंवा काय, तर मी ते तुमच्यासोबत शेअर करते, आमची रूम टूर शेअर करते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते सॉफ्टी आलेली आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण काय काय मज्जा करणार आहोत फ्रेंडशिप डे निमित्त. आणि लोकेशन पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड. इथे 2 रूम आहेत, इथे एक रूम आहे आणि ही आहे आमची रूम. अशी सुंदर अशी रूम आहे. इथे गॅलरी आहे आणि तिथे सॉफ्टी आहे, इथे वॉर्डरोब आहे. 4 BHK villa आहे ॲक्च्युली हा. इथे वॉशरूम आहे. खाली 2 रूम आहेत, वर 2 रूम आहेत, असे 4 रूमचा विला आहे हा. बघू शकता किती व्ह्यू किती छान आहे. बाहेर पूर्ण ग्रीनरी आहे, व्ह्यू खूप सुंदर आहे बाहेरचा. इथे स्विमिंग पूल आहे.
माझ्यासारखे नाही येत.
असं छान असं.
अरे मैं पकड़ रही. देखो हम कैसा है, हाइट का कुछ नहीं है तुम्हारे. वो बोल रहे हो तो हाथ पकड़ेंगे हम लोग, पकड़ेंगे नहीं साला. फोटो कर फोटो. अरे वो पानी है ना ऐसा.
बिजली बायशी को देखो, बेचारे वो उनका आधा दिन उसमें गया.
1 बजे मेरा टाइमिंग हो गया है ना, 12 बजे. खाई नहीं 12 बजे.
Hello hello hello.
School में ये टाइम पे ब्रेक.
निकलने में नहीं बड़ा
कैसा दिखा? अरे पहले उसका काम खराब है, उसका दुनिया का अटका रहता है फिर.
और वो खुद बनेगा. वका वका इतना पैसा है बोले.
अबे कितना जूना कॉन्ट्रैक्टर है उसका बाप रेलवे का, उसके बाद फिर खंडर दिख रहा पुराने का लोग.
हाँ, बोला ना तूने लाकड़ा पुराने का.
आणि हंडेवाड़ी में कितना बड़ा गोडाउन है खुद का.
हांडेवाड़ी का नहीं मालूम.
अच्छी कड़क वाली.
पैसे ना पैसे बिना हाथा पाव अगर तुम्हारे अब्बा भी नहीं तो
पैरा मारो हाथा नहीं.
पैरा मारो हाताने.
तुम जैसा मारा ना वैसे मैं बोलूंगी, वो बच्चे चले गए.
पैर मारेंगे ना वो नहीं मैं बीच मुक्का खा सकता इंसान ये
पैरा मारे तो ठीक है, हाथा पड़ा लेकिन मुंडी अंदर ही है
चलो स्टार्ट. हाँ चलो.
दोनों मारो हाथा पाव
सबको नहीं, जो कर रहा उसको दोनों को.
देखो
हाँ.
आन. हम कहाँ गए?
हाँ ना, हम कहाँ गए?
वो तो देखो ना, हमने खाना खाना हाँ.
अरे ऐसा नहीं.
अरे चलो ना तुम भी, वो भी बैठे.
बिना हाथ मारे भी
मुंडी नीचे ऊपर नहीं.
क्लासला काय तर
रुक गया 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 गया
हॅलो गाईज, तर मी तुम्हाला भेटते नेक्स्ट डेला. म्हणजे आम्ही व्हिलावरनं छान फिरून आलो आणि मंडेला आलो आम्ही रिटर्न. संडेला गेलेलो आणि मंडेला लिटरली माझी तब्येत खूप जास्त आजारी होते आणि मी ऑलरेडी 8 दिवस आजारीच होते आणि त्याच्यानंतर आल्यावर थोडंसं अजून क्लायमेट चेंज झालं तर अजून मी माझी तब्येत आजारी आजारी पडले मी. तर त्याच्यामुळे मग आल्यानंतर मी काही व्लॉग शूट केला नाही आणि व्लॉगचा एंडिंग करायचा राहून गेला होता माझ्याकडनं. तर आता लिटरली 2 दिवसानंतर मी व्लॉग करते, एक दीड 2 दिवसानंतर मी व्लॉग करते आणि म्हणलं आता व्लॉग एंड करूया. आम्ही छान असं फ्रेंड्स सगळे छान असं एन्जॉय करायला गेलो होतो. जवळच गेलो होतो, खूप लांब नाही, लोणावळ्याला गेलो होतो आणि मस्त असं एन्जॉय केला. सगळ्यांनी खूप छान मस्ती केली. अजूनही माझा आवाज तसा बरा नाही आहे, खूप जास्त सर्दी खोकला आणि क्लायमेट ॲक्च्युली खूप जास्त क्लायमेट म्हणजे काय म्हणतात त्याला, क्लायमेटमध्ये खूप जास्त डिफरन्स आहे. कधी पाऊस येतो आहे, कधी ऊन पडतं आहे, कधी काय काय होतं आहे. त्याच्यामुळे ऑलरेडी क्लायमेट खराब आहे. तर मी ऑलरेडी आजारी होतेच आणि रेहाननी ॲक्च्युली ट्रिप प्लॅन केली होती, त्यामुळं सरप्राईज प्लॅन होता ट्रिपचा, त्यामुळं काय नाही म्हणता आलं नाही, त्यामुळं आम्ही गेलो. त्याच्यानंतर आल्यानंतर तर खूपच जास्त आजारी पडले मी आल्यानंतर, लिटरली म्हणजे सर्दी खोकला खूप जास्त होता. तर आता जरा छान बरं वाटतंय आणि म्हणलं चला आता व्लॉग एंड करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. लोणावळ्याला छान असा विला घेतला होता, खूप छान राहायची सोय होती. जेवण वगैरे आम्ही बाहेरून ऑर्डर केलं होतं, बार्बेक्यू बनवलं होतं आणि मज्जा केली असं छान. फॅमिलीसोबत आम्ही नेहमीच जातो आणि फ्रेंड्ससोबत पण जातो. तर आता फॅमिलीसोबत मजा झाली होती, म्हणलं आता छान फ्रेंड्ससोबत एक छान छोटीशी ट्रिप केली. सगळ्यांची फॅमिली होती, त्यामुळे अजून छान मज्जा आली, एन्जॉय केला. क्लायमेट इतकं सुंदर होतं तिथे लोणावळ्यामध्ये आणि आम्ही जिथे राहायला होतो तिथून समोरच असं डोंगरावर एकविरा देवीचं मंदिर होतं. इतकं छान व्ह्यू दिसत होता, खूप छान वाटत होतं. आणि खूप इतकं ते बाजूबाजूला पूर्ण भाताची शेती होती आणि ते भाताची लावणी केलेली, इतकं क्लायमेट इतकं सुंदर होतं तिथे. बट जास्त काही मला एक्सप्लोअर नाही करता आलं, कारण पाऊस असा नव्हता, बट माझी तब्येतच ऑलरेडी डाऊन होती, त्याच्यामुळे जास्त काही एक्सप्लोअर नाही केलं मी तिथे. बट मज्जा आली आणि एक छान दिवसाची आमची वन डेची ट्रिप खूप छान अशी झाली. तर चला, हा होता माझा vlog. आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया एक छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.